तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. आज सहावा दिवस आहे. तर आज आपलं विसर्जन होणार आहे. तर विसर्जन आपल्या वेस्टला असतं, दुर्गाडी किल्ल्याच्या इथे गणेश घाटला. तर आपण तिथे जाणार आहोत. आता विसर्जनाची पूर्ण तयारी झालेली आहे. आता आपली आरतीसुद्धा होणार आहे, तर तुम्हाला ते दिसेल व्हिडिओमध्ये. आरती झाल्यानंतर आपण निघणार आहोत विसर्जनासाठी, बरोबर. तर आजचं ॲक्च्युली स्पेशली आम्ही ग्रीन थीम ठेवलेलं, सर्वांनी ग्रीन घालायचं कपडे, पण मी सोडून सगळ्यांनी, म्हणजे मी ऑडमॅन आउट आहे, मी सोडून बाकी सर्वांनी ग्रीन घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता हर्ष, आयुष आणि बाकीचे पण आपले फॅमिली मेंबर्स सगळ्यांनी ग्रीन घातलेलं आहे. तर आता आपण बघत राहा व्हिडिओमध्ये.
भक्तीचे भूषण पुढे माझ्या मोरया पुढे, चौदव धूप धळे, चौदव धूप धळे, चौथव आवडे, पंच प्राणासहित दीप धूप जो केला, दीप धूप जो केला, नैवेद्या कारणे, नैवेद्या कारणे उत्तम प्रसाद केला. मधुवनाथ स्वामी पंचपचारी पूजेला, पंचपचारी पूजेला, मंगळारतीची मंगळारी पूर्वी पूर्वी प्रेम आदयाची, सर्वांगी सुंदर आवडीचे दुराची, कंठी देवाळ मुक्तावळाची, जय देव जय देव जय दर्शना प्रेमा श्रावणा प्रेमा कामना जय देव जय देव. गौरी पुत्रा चंदनाची उभी कुंकुमेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभा तो करा, रुंझुनती नुपुरे जय देव. त्या गुरुवांच्या येती, चंद्रभागे मागे चंद्राई कामे माझा कामे माझा जय देव जय देव. पांडुरंगा रत्नाई वल्लभा जय देव. मातीची भक्त गणेची साधू गणेची अवतार त्रैलोक्य राणा, शब्दाने अनुमाना, जय देव जय देव. आओ स्वामी अवधूता,
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत गणेश घाटात. आपला गणपती बाप्पा आलेला आहे.
दैवत अमुचा.
मोरया मोरया
हे गजानन
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
गणपती गेले गावाला,
चैन पडे ना मला.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. आणि आपल्याला इथं मारुती भेटलेला आहे. बोलो बजरंग बली की
बजरंग बली की
जय जय.
विसर्जन समोरच्या पंडालमध्ये उभं बघायचं आहे. ज्यांच्या आरत्या सुरू आहेत त्यांनी एकच आरती निरोप आहे. विसर्जन घाट 12 वाजेनंतर बंद होईल. आपला गणेशोत्सव या उत्सवाला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये म्हणून ऊन वारा पाऊस कशाचीही तमा न बाळगता सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी, सर्व कल्याण डोंबिवली महापालिका अधिकारी कर्मचारी.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन.
हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन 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 हे गजानन.
बाय. काका, बाय करा. यो मोरया. तर मित्रांनो, आत्ताच जस्ट आपलं गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. तुम्ही तर बघितलं आता व्हिडिओमध्ये. तर आता एवढी गर्दी नव्हती इथं. मॅनेजमेंट खूप चांगली ठेवली. आपले पोलीस ऑफिसर जेवढे पण होते आणि जेवढे काही इथले मंडळ वगैरे कोण असतील, त्यांनी एकदम प्रॉपर मॅनेजमेंट ठेवलेली. गर्दी नाही, प्रॉपरली विसर्जन वगैरे सर्व काही. तर आता विसर्जन झालेलं आहे आणि आता आपण निघालेलो आहोत घरी. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि अजून तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतील ते तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. चला, गणपती बाप्पा
मोरया.
गजानन हे गजानन.